किती शेतकऱ्यांचे बळी गेल्यावर या सरकारला जाग येणार आहे? रविकांत तुपकर. एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ लागल्या. फक्त BULDHANA जिल्ह्यात 5 महिन्यात 80 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, याला कोण जबाबदार आहे? किती शेतकऱ्यांचे बळी गेल्यावर या सरकारला जाग येणार आहे? सरकारला रक्ताचा नैवेद्य लागतो का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याकडे लक्ष दिले पाहिजे. पीक विमा कंपनी अजूनही पैसे द्यायला तयार नाही, सरकार काय करते आहे? बियाणांमध्ये मोठ्या प्रमाणात काळाबाजार केला जात आहे, खतांमध्ये किमती वाढवून दिल्या जातात.
नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा ते म्हणले महाराष्ट्रात एकही आत्महत्या होणार नाही. एकट्या BULDHANA जिल्ह्यात 5 महिन्यात 80 आत्महत्या आहेत, याला कोण जबाबदार आहे? किती शेतकऱ्यांचे बळी गेल्यावर, किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यावर या सरकारला जाग येणार आहे? यांना आमच्या रक्ताचा नैवेद्य लागतो का सरकारला? म्हणजे शेतकऱ्याचं मरण हे मरण नाहीये का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ नये म्हणून सोयाबीन कापसाला भाव, वेळेवर पीक कर्ज दिलं पाहिजे, सिंचनाच्या सोयी दिल्या पाहिजे, पूर्ण वेळ वीज दिली पाहिजे, नवं तंत्रज्ञान दिलं पाहिजे आणि मार्केट उपलब्ध करून दिलं पाहिजे. पीक विमा कंपनी अजूनही पैसे द्यायला तयार नाही, काय करतं सरकार? या सगळ्या विमा कंपन्यांबरोबर सरकारचं साटलोट आहे. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी, फक्त मोठी मोठी भाषणं करायची, निवडणुकांमध्ये भरमसाठ पैसा वाटायचा आणि निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करायचा, असा यांचा उद्योग आहे. सरसकटपणे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. नाही, असं आहे की सरकारचं पेरणीचं नियोजन शून्य आहे, काही नियोजन सरकारनं केलेलं नाही. एका बाजूला खत आणायला जर शेतकरी कृषी केंद्रात गेला तर दुसऱ्या कंपनीचं खत त्याच्या मस्तकी मारलं जातं लिंकिंगच्या नावाखाली. याला कोण जबाबदार आहे? बियाणांमध्ये मोठ्या प्रमाणात काळाबाजार होतो आहे. जे बियाणं शेतकऱ्याला पाहिजे त्याचा कृत्रिम तुटवडा तयार केला जातो आहे आणि शेतकऱ्यांना दुपटीच्या भावानं बियाणं विकलं जाते. खतांची किंमत सुद्धा वाढवून दिल्या जाते आहे. मग सरकार काय करत आहे? क्वालिटी कंट्रोल नावाचा विभाग काय करतो आहे? मुळामध्ये हे क्वालिटी कंट्रोलचा विभाग असेल, कृषी विभाग असेल, हा सगळा वरच्या मंडळीला हप्ते पुरवतात. हे यांचे यांचे पैसे घेऊन टाकतात आणि तेरी बी चूप आणि मेरी बी चूप, शेतकरी मेला तरी चालेल पण यांना पैसे कमावता आले पाहिजे सत्ताधाऱ्यांना, अशी यांची भावना आहे.